मिरज विधानसभेवर काँग्रेस पक्षाचा दावा. मिरज विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकारी कार्यकर्त्यांचा भव्य संवाद मेळाव्याचं आयोजन, शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे यांची माहिती. मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाचा पारंपरिक बालेकिल्ला असल्याने महाविकास आघाडीने काँग्रेस पक्षाला ही जागा सोडावी अशी मागणी मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे आणि तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे यांनी केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडीकडून मिरज मतदारसंघाची जागा काँग्रेस पक्षाला मिळावी हा निर्धार करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी मिरज मार्केट यार्ड शेतकरी भवन मिरज या ठिकाणी हा मेळावा संपन्न होणार असल्याची माहिती मिरज शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय बापू मेंढे यांनी दिली आहे. हा मेळावा शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे आणि मिरज तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे यांच्या संयुक्त अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. या मेळाव्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांच्या सूचना, निवडणुकीची रणनीती, उमेदवाराबाबत मते जाणून घेतली जाणार असून सर्व काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं असं आवाहन संजय बापू मेंढे यांनी केलेलं आहे.
येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात उद्या दिनांक 18/8/2024 रोजी मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व काँग्रेसच्या पदाधिकारी, सेलचे पदाधिकारी, सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा, संवाद मेळावा मिरज येथील मार्केट यार्डमध्ये शेतकरी भवन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मी सर्व काँग्रेस प्रेमींना आवाहन करतो की त्यांनी हा मेळावा यशस्वी करण्यासाठी उपस्थित राहावं. खऱ्या अर्थानं मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये काँग्रेसच विजयी होऊ शकतं आणि म्हणून महाआघाडीकडून मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला सोडण्यात यावा यासाठी म्हणून उद्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्त्यांचे विचार ऐकून त्यांची मतं आजमावून घेऊन येणाऱ्या या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीची रणनीती असावी याची सुद्धा चर्चा या ठिकाणी केली जाणार आहे. तरी माझं सर्व काँग्रेस प्रेमींना आव्हान आहे की त्यांनी उद्या सकाळी 10 वाजता मिरज मार्केट यार्ड शेतकरी भवन या ठिकाणी उपस्थित राहावे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.